आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी रितिका कुलकर्णी आणि तुम्ही पाहत आहे संध्या न्यूज आज अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी महाविकास आघाडीच्या विधान परिषदेतील सदस्यांनी अमित शहा यांनी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाबत उद्गार काढले याबाबत चर्चा करण्याची मागणी केली परंतु सभापती त्यांनी त्यांना बोलून दिले नाही याबाबत त्यांनी सभा त्याग करत सदनातून सर्व सदस्य बनवलं त्यांचा जर देशाचे गृहमंत्री अशा पद्धती अवमान करणार असेल आणि त्याच्यावर जर सभागृहात बोलणं बोलणं होऊ देत नसेल तर मग हा संविधानाचा अपमान आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा अपमान आहे आणि म्हणून महाविकास आघाडीनं परिषदेमध्ये पूर्णपणे या कामकाजावर आज वॉकआउट आम्ही केलेला आहे आम्हाला बोलू दिलं नाही सभापतीनं अनेक मंत्र्यांनी याला विरोध केला आहे याचा अर्थ जी महायुती किंवा भारतीय जनता पार्टी बाबासाहेब आंबेडकरांचा आदर करत नाही का आमची काही मागणी नव्हती आमची मागणी होती बाबासाहेब आंबेडकरांच्या पद्धतीनं उद्गार काढले त्याचा निषेध करायचा होता ते किंवा त्याची माहिती मागवायची होती परंतु पार्लमेंट मधलं इथं घेता येत नाही राहुल गांधीचं घेता येतं परंतु घेता येत इत नाही अशा प्रकारचा नियम आम्हाला सभापती शिकवत होते आणि म्हणून आम्ही आज वॉकआउट केलेलं आज देशाचं संविधान आणि ज्यांनी लोकशाही जिवंत ठेवली ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये हे भाजपचं सरकार आल्यापासून ज्या प्रकारे या देशात आणि ते विषय तो विचार मिटवण्याचा प्रयत्न होतो संविधानावरून महाराष्ट्र भेटला आज जाणीवपूर्वक कावधानतेने या देशाच्या गृहमंत्र्यांनी ज्याप्रमाणे सातत्याने आंबेडकर आंबेडकर निघाले अगर भगवान का नाम लतो तो सात जन्म का पुण्य मिळता अशा प्रकारचं वक्तृत्व केल्यानंतर त्याचे पडसा आपोआप महाराष्ट्रामध्ये उमटतील कारण महाराष्ट्राचा स्वाभिमान असलेले छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या या असलेल्या अवमान करण्याचा निषेध आम्ही सभागृहामध्ये केला खरं म्हणत तर या महाराष्ट्रामध्ये शांतता राहावी ती अशांतता होऊ नये ही जबाबदारी सरकारची असताना सरकार जाणीवपूर्वक अशा प्रकारचं वक्तृत्व करून मुद्दा हा आंबेडकरांचा विचार दाबण्याचा प्रयत्न करतोय का शंका या शब्द वापरल्या आम्ही निषेध केला त्यांनी या असलेल्या शब्दाचा निषेध करत असताना आम्ही आजही सांगतो सभागृहाच्या आत मध्ये जरी आमचा आवाज धाबला तरी या महाराष्ट्रातली जनता ही स्वाभिमानी आहे महाविकास आघाडी स्वाभिमानी आहे या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा उल्ले उल्लेख करत असताना सभागृहामध्ये रोज आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख करून कामकाजाला सुरुवात करू आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव आम्ही सर्वजण सातत्याने घेऊ या ठिकाणी कॅमेरामॅन विनोद जाधव स न्यूज प्रतिनिधी रोहित दळवी नागपूर अशाच न्यूज जाणून घेण्यासाठी संध्या न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा